जोश वाढविणारे संगीत आणि साऊंड सिस्टीम, सांस्कृतिक नृत्य, बँड पथकानं वादन आणि झुंबा सत्रामुळे शनिवारी शेतकरी व आरोग्याच्या समर्थनार्थ आयोजित करण्यात आलेल्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये मोठा उत्साह दिसून आला. हजारो स्पर्धक या स्पर्धेमध्ये धावले. सकाळी सहा वाजता खासदार निलेश लंके यांच्या हस्ते या मॅरेथॉनचं उद्घाटन झालं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, बाळासाहेब हराळ यांच्यासह नगर दक्षिण मतदारसंघातील विविध मान्यवर स्पर्धक यावेळी उपस्थित होते. खासदार मॅरेथॉन दोन हजार प पाच या स्पर्धेची महिनाभरापासून तयारी सुरू होती. खासदार मॅरेथॉन दोन हजार पंचवीस या स्पर्धेची महिनाभरापासून तयारी सुरू होती. त्यास मिळालेल्या अभूतपूर्व प्रतिसादामुळे संयोजकांनी घेतलेले परिश्रम फळाला आल्याचं दिसून आलं. दोन हजारांहून अधिक धावपटूंनी या मॅरेथॉनमध्ये भाग घेत शेतकरी आणि आरोग्य सेवेच्या समर्थनार्थ सर्वच जोशात धावले. यावेळी बोलताना खासदार लंके म्हणाले की मॅरेथॉनमध्ये दोन हजारांवर स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. प्राध्यापक शशिकांत गाडे म्हणाले, आजपर्यंत आपण अनेक मॅरेथॉन स्पर्धा पाहिल्या, मात्र शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ आयोजित करण्यात आलेली ही पहिली मॅरेथॉन स्पर्धा आहे. सत्तर वर्षांच्या आजीबाई धावल्या. या मॅरेथॉनमध्ये दृष्टीहीन, दिव्यांग, लहान मुले, तरुण, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी यांच्यासह लष्कराच्या त्रेचाळीस जवानांनी विशेष सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे सत्तर वर्षांच्या आजीबाईंनी नऊवारी साडीत धावत आपली एकविसावी मॅरेथॉन पूर्ण करून सर्वांपुढे प्रेरणादायी उदाहरण ठेवलंय. सामाजिक उपक्रम. ही मॅरेथॉन केवळ धावण्याची स्पर्धा नसून शेतकरी व आरोग्य सेवेच्या समर्थनार्थ घेतलेला एक सामाजिक उपक्रम आहे, असं खासदार निलेश लंके यांनी सांगितलं. ही मॅरेथॉन स्पर्धा म्हणजे समाजाच्या एकजुटीचा विजय आहे. नागरिकांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता हा उपक्रम भविष्यात आणखी व्यापक स्तरावर राबविला जाईल, असं शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे म्हणाले. विजेते दहा किलोमीटर पुरुष खुला गट चांगदेव लाटे प्रथम, प्रेम काळे द्वितीय, क्रिशा तृतीय. दहा किलोमीटर पुरुष सूर्यकांत पारधी प्रथम, बाजीराव बोठे द्वितीय, राजाराम लगड तृतीय. दहा किलोमीटर महिला खुला गट सुरेखा प्रथम, सई चेमटे द्वितीय, केतकी सांगळे तृतीय. दहा किलोमीटर महिला कविता खंडेलवाल, स्वप्नाली पारधी द्वितीय, रुपाली खंडेलवाल तृतीय.
थोडं खाली घे, येते थोडं खाली.
एकसारखं झालं ना, एकसारखं.
वर वर माईक माझ्या लागलेला आहे. हां.
मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांना ही स्पर्धा आहे ती समर्पित करण्यात आली, तर कसं पाहताय?
अतिशय आजपर्यंत आपण अनेक मॅरेथॉन स्पर्धा पाहिलेल्या आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं अं, साठी आयोजित केलेली मला वाटतं ही पहिली स्प- स्पर्धा असेल. आणि म्हणून मी सर्व शेतकऱ्याच्या वतीने दक्षिणेचे खासदार निलेश लंके साहेब यांना मनापासून खरं त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचे आभार मानतो.
की शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कुठेतरी लक्ष वेधलं पाहिजे आणि त्यासाठी मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी आज आपण पाहिलं असेल या ठिकाणी की दोन हजारापेक्षा जास्त स्पर्धक, त्याच्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी सुद्धा सामील झालेले आहेत. आता ते टी शर्टवर याच्यावर असल्यामुळं शेतकरी आहेत हे स- लक्षात येणार नाही, पण आम्ही ज्यावेळेस ग्रामीण भागात फिरतो तिथे ज्यावेळेस चेहरे पाहतो याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी सुद्धा सहभागी झालेले आहेत आणि ही खरं अ, कौतुकास्पद बाब आहे.
ठीक, ओके, रोल करा जरा. हां,
आज मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. किती कॅन्डिडेट सहभागी झाले आणि कशा प्रकारची ही मॅरेथॉन असणार आहे?
या मॅरेथॉनमध्ये अ, कमीत कमी एक अ, दोन हजारापेक्षा जास्त लोकांनी सहभाग अ, नोंदवलेला आहे आणि ती मॅरेथॉन स्पर्धा ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना समर्पित ही अशी अ, मॅरेथॉन स्पर्धा आहे. कारण शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी अ, या स्पर्धेचं आयोजन अ, या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे अतिशय चांगला अ, प्रतिसाद या स्पर्धेमध्ये पाहायला मिळत आहे.
अ, ही मॅरेथॉन जी आहे ती शेतकरी सन्मानासाठी घेतली असं अ, चाललं. आज शेतकऱ्यांचे किती सहभाग राहणार आहे?
या मॅरेथॉनमध्ये अ, बहुतांशी ग्रामीण भागातील शेतकीय शेतकऱ्याशी निगडीत असे बहुतांशी लोकांचा या ठिकाणी सहभाग आहे. अ, कारण अ, बहुतांशी स- अ, स्पर्धक हे शहराच्या अ, शहरामधील जरी असले पण तरी पण ग्रामीण भागातील बरेच अ, लोकांनी सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे प्रत्येकजण हा शेतकऱ्यांच्या संबंधित आणि शेतकरी कुटुंबातला आहे.
ओके.